नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत गट ड या पदासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. या पदासाठी दहावी पास असणारे विद्यार्थी पात्र आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. कोणकोणते पदं आहेत, कोणत्या विभागातील पदे आहेत, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर या ठिकाणी पहा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला यांच्या अंतर्गत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. गट ड च्या अंतर्गत ही पदभरती असेल. एकूण पन्नास टक्के म्हणजे जे जागा रिक्त आहेत तर त्यापैकी फक्त पन्नास टक्के पदासंदर्भाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी सादर करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत. तर या ठिकाणी पहा, पहिलं पद आहे प्रयोगशाळा परिचर. एकूण एकोणचाळीस पदे असतील. प्रत्येक पदासाठीचा जो स्केल असेल म्हणजे पगार तुमची असेल तर प्रयोगशाळा परिचरसाठी एस सिक्स हा स्केल असेल म्हणजे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेचा असेल. त्यानंतर यामध्ये प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार एकूण किती जागा आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खुल्या प्रवर्गासाठी नऊ आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी चार आहेत, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी चार, इतर मागासवर्गीयासाठी आठ, विमा प्रसाठी एक, भज ड, त्यानंतर भज क साठी एक एक जागा असेल, भज ब साठी एकही जागा नाही. त्यानंतर विजाच्या अंतर्गत एक, अनुसूचित जातीसाठी सहा आणि जमातीसाठी चार, अशा प्रकारे या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर या पदासंदर्भाची ही जाहिरात असेल. त्यानंतर परिचर परिचर या पदासाठी एकूण ऐंशी जागा आहेत आणि एस वनचा स्केल असेल म्हणजे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेचा या ठिकाणी तुमचा स्केल असणार आहे. एकूण ऐंशी जागा, प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही जागा पाहू शकता. खुल्या प्रवर्गासाठी एकूण सतरा आहेत, अनुसूचित जातीसाठी अकरा आहेत आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी सतरा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा, दुसरं पद आहे चौकीदार. चौकीदार या पदासाठी एकूण पन्नास जागा आहेत. एस वनचा स्केल असेल. सर्वात जास्त जागा या ठिकाणी पाहू शकता की खुल्या प्रवर्गासाठी एकूण सतरा जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी तीन आहेत, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी दहा. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी जागा पाहू शकता. त्यानंतर ग्रंथालय परिचारक, ग्रंथालय परिचारकसाठी या ठिकाणी एस वनचा स्केल असेल पंधरा हजारचा सत्तेचाळीस हजार सहाशे. एकूण जागा किती आहे तर एकूण जागा पाच. या ठिकाणी पहा, अनुसूचित जाती, जमाती, विजा अ आणि इतर मागासवर्गीय प्रवर्ग याच प्रवर्गासाठी या जागा रिक्त असतील. त्यानंतर हॉलमॅनसाठी एकूण दोन जागा आहेत, त्यापैकी खुल्या प्रवर्गासाठी एक आणि अनुसूचित जातीसाठी एक असेल. त्यानंतर माळी या पदासाठी पहा एकूण आठ जागा आहेत, एस वनचा स्केल असेल, अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, विजा अच्या अंतर्गत एक जागा असेल. त्यानंतर मत्स्य सहाय्यक या पदासाठी एकच जागा रिक्त आहे, ती पण खुल्या प्रवर्गासाठी जागा रिक्त असेल. त्यानंतर पहा मजूर, मजूर या पदासाठी तीनशे चौवेचाळीस एकूण जागा असतील, तर त्यामध्ये एस तीनचा स्केल असेल. या ठिकाणी पहा प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार एकूण किती जागा आहेत, तर सर्वाधिक जागा खुल्या प्रवर्गासाठी, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी, त्यानंतर अनुसूचित जातीसाठी, त्यानंतर ब ज ब, त्यानंतर या ठिकाणी पहा आर्थिक दुर्बल घटक, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी प्रत्येक कास्ट कॅटेगरीला या ठिकाणी जागा रिक्त आहेत. आता सर्वात महत्त्वाचं या पदासाठी शैक्षणिक पात्रता का असेल, तर प्रयोगशाळा परिचारक या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण पाहिजे. आणि तुमच्या परीक्षा पद्धती कशी असेल, तर तुमची परीक्षा पद्धती मराठीमध्ये पन्नास गुण, इंग्रजीमध्ये पन्नास गुण, सामान्य ज्ञानामध्ये पन्नास गुण, बौद्धिक चाचणीसाठी पन्नास गुण, अशा प्रकारे एकूण तुमची दोनशे गुणाची आणि शंभर प्रश्नाची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. मराठी आणि इंग्रजी या पदासाठी आपण जर तुम्ही जर या सब्जेक्टची जर तयारी करायची असेल तर आपल्या Digital JK या ॲपवर स्टडी प्लॅन आहे, तो स्टडी प्लॅन घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. त्यानंतर परिचारक या पदासाठी माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण, सेम पॅटर्न असेल एक्झामचा. त्यानंतर चौकीदार या पदासाठी जर तुम्ही सातवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. साठ गुणाची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणाची तुमची शारीरिक चाचणी या ठिकाणी असणार आहे, म्हणजे तुमची परीक्षा असणार नाही. त्यानंतर ग्रंथालय परिचारक या पदासाठी तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर तुम्हाला शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण असेल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम पॅटर्न, जसं प्रयोगशाळा परिचारक या पदासाठी असेल तर तसाच सेम पॅटर्न असेल. मराठीमध्ये पंचवीस प्रश्न, इंग्रजीमध्ये पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानामध्ये पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न. माळी, मजूर, हॉलमॅन आणि मत्स्यसहाय्यक या पदासाठी या ठिकाणी पहा व्यावसायिक चाचणी असेल. या पदासाठी सुद्धा व्यावसायिक चाचणी, जसं कोणत्या पदासाठी आपण पाहिलं होतं तर या ठिकाणी आपण पाहिलं होतं की चौकीदार या पदासाठी व्यावसायिक चाचणी, तसंच माळी, मजूर या पदासाठी तुमची व्यावसायिक चाचणी असेल. फक्त वॉलमॅन या पदासाठी तुमची परीक्षा असणार आहे आणि मत्स्य सहाय्यक सुद्धा या ठिकाणी फक्त व्यावसायिक चाचणी आणि तुमची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाईल. चौथी पास ही पात्रता असेल मजूरसाठी आणि मत्स्य सहाय्यक या पदासाठी. तर अशा प्रकारे ही सविस्तर जाहिरात होती. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमचं वय वर्ष अठरा वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. खुल्या प्रवर्गासाठी जर तुमचं किती खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी पहा पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गाचे अर्ज सादर करू शकता आणि खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. अशा प्रकारची ही सविस्तर माहिती होती. दहा एप्रिलपर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. दहा मार्चपासून ही ऑनलाईन पद्धतीने लिंक सुरू होणार आहे, म्हणजे अजून फॉर्म सुरुवात झाले नाहीत. दहा मार्चपासून या ठिकाणी लिंक सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे एक स महत्त्वपूर्ण जाहिरात होती. आणि सर्वात महत्त्वाचं ही जाहिरात जी असेल तर जी प्रकल्पग्रस्त आहे तर त्या प्रकल्पग्रस्तासाठी या ठिकाणी ही जाहिरात असेल. राखीव प्रवर्गासाठी पाचशे रुपये फीस असेल आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी या ठिकाणी अडीचशे रुपये फीस असणार आहे. आता सविस्तरपणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ही जाहिरात कोणासाठी आहे, तर ही जाहिरात फक्त आणि फक्त या ठिकाणी पहा, ज्या प्रकल्पग्रस्ताच्या प्रत्यक्षात जमीन संपादन केलेत म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अकोला करता ज्या व्यक्तींनी जागा दिलेली आहे आणि त्यांच्याकडे त्यांना प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, तर अशा कुटुंबातील प्रकल्पग्रस्तासाठीच ही सरळ सेवेने अनुशेष भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण माहिती होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.